ड्रायव्हर, तुम्ही लय बिडीची स्टाईल करता वाटतं. बिडी कुठे गेली? हा, हाय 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 हाय.
आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, बीडी सोबत काय करताय ते बघाय थांबलोय मी कवी अबोली.
ओ कवी, कसा आहे दूर?
असा काढून दूर, ते स्वतःला समजते शूर. यांच्यावर जर मी कविता केली तर त्यांचा होईल चकनाचूर. ह्यांना कोणतं रुमाल द्या, ह्यांचं नाक करते फुरफुर. आणि अशी बिडी गिळत जाऊ नका, नाही तर तोंडाऐवजी तुमच्या डांगीत निघेल धूर.
ओ कवी, का हो? ए यार, गाडी कधी येणार आहे? म्हणजे गाडी येणार नाही का? मग तू गाडी जाणार नाही का? अरे चेक काय करतोय चेक? इथं कशाला आहे घरात थांबला का?
तुला अजून एक चान्स देतो, मी तर का थांबलोय ते सांग.
तू माझं डोकं खाऊ नका, तू इथं कशाला थांबला ते सांग.
मला आहे ना येता जाता गाड्या बघायला आवडत्यात म्हणून मी थांबलो.
ओ कवी, बघितलं का? नुसतं चकचक करतोय.
मागा धरून मी बघतोय हे करतात खूप चकचक. आता ह्यांना शांत करा, नाही तर हाणीन मी ह्यांचं.
हा ना, हा ना.
काय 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 काय?
नाक. तुम्हीच का कवी? तुम्ही मला म्हणताय तुम्हीच का कवी? मी तुमच्यावरती करतो एक मस्तपैकी कविता नवी. मला एक सांगा, तुम्हाला कोणती कविता हवी? मला हेच कळत नाही, मला काय भेटतात ह्यांच्या आणि तुमच्यासारखी येड हवी.